कोकणाचा राखणदार. कोकण हिरवं जंगल, शांत समुद्र आणि रात्रीची गूढ शांतता. पण या शांततेच्या मागे लपलेली आहे एक अशी कथा, जी आजही लोकांचे थरकाप उडवते. ही आहे राखणदाराची कथा. कोकणातलं एक छोटंसं गाव दिवेघरसारखं शांत पण इतिहासाने जड. गावात म्हणतात, या गावाची राखण करणारा एक आत्मा आहे. हा रात्री बारा नंतर जो प्रत्येक घराभोवती फिरतो. पावलाचे आवाज ऐकू येत नाही, पण कोणी दिसत नाही. शंभर वर्षापूर्वी या गावात एक वीर होता. त्याचे नाव होते नामदेव पाटील. ब्रिटिश काळात गावावर लुटायचा हल्ला झाला. नामदेवने आपल्या जीवाची बाजी लावून सगळं गाव वाचवलं. पण तो स्वतः परतला नाही. लोक म्हणतात, नामदेव मेला नाही, तो राखणदार झाला. त्या रात्रीनंतर गावात विचित्र गोष्टी घडायला लागल्या. देवळाची दिवटी स्वतःच पेटायची आणि कुत्री रात्री एकाच दिशेने भुंकायची आणि झाडाच्या सावलीमध्ये कोणीतरी चालत असल्यासारखे दिसायचे. एका रात्री गावातले दोन तरुण, राघव आणि मनोज, त्या झाडाजवळ गेले. तिथं नामदेव पडला होता. ते म्हणाले, आज पाहू खरंच काहीतरी आहे का? ते दोघं झाडाजवळ गेले आणि अचानक त्यांच्या कानात आवाज आला, परत जा, हे ठिकाण माझं नाही. परत जा, हे ठिकाण माझं आहे. दोघं घाबरले, पळून गावात आले. पण दुसऱ्या दिवशी राघव उठलाच नाही. त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा गोठलेला भाव होता. आजही गावातल्या म्हाताऱ्या म्हणतात, जर रात्री तुम्ही त्या झाडाजवळ गेलात तर तुम्हाला एक सावली दिसेल. जुन्या कपड्यातील एक माणूस, हातात तलवार आणि डोळ्यात जळता प्रकाश. तो काही वाईट करत नाही. जोपर्यंत तुम्ही गावात नुकसान करत नाही, तोपर्यंत ते तुम्हाला काहीच करत नाही. कारण की तो या गावाचा राखणदार आहे. कधी जर तुम्ही कोकणात फिरायला गेले आणि रात्री वाऱ्याच्या झुळुळीत कुणाचा तरी पावलाचे आवाज ऐकला, तर मागे वळू नका. कदाचित तोच असेल कोकणाचा राखणदार. आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.